संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत श्रेष्ठ तुकाराम महाराज या दोन्ही पालख्या आज मुक्कामी पुण्यात आहेत. उद्या पालखी पहाटे माऊलींची पालखी सासवड दिशेने आणि संत तुकाराम महाराज यांची पालखी लोणी काळभोरच्या दिशेने मार्गस्थ होईल. यावेळी पालखी मार्गावर पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिका या दोन्ही पालख्यांनीचं या दोन्ही पालख्यांचं भव्य स्वागत करण्यात आलंय. अनेक सामाजिक संस्था, मंडळे आणि पालखीचे भव्य स्वागत केलंय. पालखी मार्गावर रांगोळ्या आणि अनेक सेवाभावी संस्थांनी वारकऱ्यांची सेवा केली आहे. वारकऱ्यांना अन्नदान, साहित्य दान करण्यात आलंय. पालखीमध्ये विविध गावच्या दिंड्या मोठ्या प्रमाणात दिसून आल्या. त्यांमध्ये दिंडीचे चालक मालक, विणेकरी, वारकरी, नागरिक लाखोंच्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण आळंदीपासून ते पुण्यापर्यंतचा भाग हा वारकरीमय झालेला पाहायला मिळालाय. पुण्यामध्ये विसावलेली पालखी आज पुण्यातील भाविकांसाठी दर्शनासाठी असणार आहे आणि उद्या सकाळी दोन्ही पालख्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतील. प्रतिनिधी maharashtra news, Pune.